नमस्कार, आज बनवूयात मेथी घालून बनवलेलं खमंग असं पिठलं. त्यासाठी इथे मेथीची काही कोवळी पानं निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यासाठी लागणारा मसाला आता आपण पाहणार आहोत. साधारण एक टीस्पून जिरे, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, हे सर्व आपण बारीक वाटण करून घेणार आहोत. तर असं आपलं हे जाडसर वाटण बनवायचं आहे, ते इथे तयार आहे. आणि इथे आपल्याला आता बेसन पिठाचा घोळ करून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत, अन्यथा त्या बेसनमध्ये त्याच्यामध्ये गाठी पडतात. आणि हे आपल्याला मिश्रण पातळच ठेवायचं आहे. आता आपण याची फोडणी करून घेऊयात. तर फोडणीमध्ये आपण मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आणि हे छान तडतडल्यावर यामध्ये कांदा परतून घेणार आहोत. आता यामध्ये टोमॅटो आणि एक चिमूटभर हिंग टाकून घेणार आहोत. आता यामध्ये तयार केलेला मिरचीचा ठेचा आणि काही पावडर मसाले मिसळून घेणार आहोत. मेथी टाकून हे सर्व यामध्ये आता मिसळून घेऊयात. मंद आचेवर आपल्याला ही भाजी यामध्ये परतून घ्यायची आहे. आता भाजी छान नरम होण्यासाठी आपण दोन मिनिटाकरिता त्याला झाकण लावून घेणार आहोत. आता इथे तयार बेसनाचं मिश्रण टाकून घेऊयात. चवीपुरतं मीठ आणि हे सर्व मिसळून घेऊयात. मेथीची भाजी घालून बनवलेलं हे पिठलं फार छान लागतं. पुन्हा आता याला दोन ते तीन मिनिटाकरिता झाकण लावून घेणार आहोत. तर आपलं हे मेथीचं पिठलं बनवून तयार आहे. ते रेसिपी आपल्याला आवडली तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला म्हणजे MADHU'S KITCHENला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.